टाकवडे येथील स्वीट अँड नमकीन कारखान्याला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्यानं या आगीत संपूर्ण कारखाना जळून खाक झालाय. मशिनरी, कच्चा माल, तयार माल असं सुमारे चाळीस ते पन्नास लाखाचं नुकसान झालंय. सोमवारी पहाटे पाचच्या सुमारास ही आगीची घटना घडली. आगीमुळे सिलेंडर पेट घेतल्यानं सिलेंडरचा स्फोट झाला. स्फोटाचा आवाज सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावर पोहोचला. या स्फोटानंच कामगार व ग्रामस्थांना आगीची घटना समजली. इचलकरंजी कुरुंदवाड दत्तसाखर कारखान्याच्या पाच अग्निशमन बंबांनी सुमारे दोन तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार गावातील रवींद्र विनायक पोळ आणि जांभळी टाकवडे रस्त्यावर आनंदी स्वीट आणि नमकीन कारखाना आहे. रविवारी रात्री कारखाना बंद करून गेले होते. सोमवारी पहाटे पाचच्या सुमारास कारखान्याला अचानक आग लागली. आगीमुळे सिलेंडर पेट घेऊन त्याचा स्फोट झाला. स्फोटाचा आवाज इतका भयंकर होता की लगतच्या घरातील भांडी खाली पडली व कामगारांसह नागरिकांना जाग आली. यामध्ये राजगिरा लाडू, बटाटे वेफर्स, तेलाचे डबे, गूळ, कच्चा माल जळून खाक झाला. स्फोटानं कारखान्याच्या काचा फुटल्या असून छतावरील पत्रे फुटून गेले. घटनास्थळी शिरोळ पोलिसांनी पंचनामा केला असून अधिक तपास शिरोळ पोलीस करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.